हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
बघता बघता पितृपक्ष हा संपत सुद्धा आलेला आहे आणि पितृपक्षामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा तीर्थक्षेत्रासारखा पवित्र असतो आणि या पितृपक्षात अमावस्या तिथीला सुद्धा विशेष महत्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. तर भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले आहेत किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नाही. त्याचप्रमाणे ज्या लोकांना या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध करता आलं नसेल तर अशा सर्व लोकांनी या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध जे आहे तर ते करायचं आहे. हे श्राद्ध केल्यामुळे प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. सर्व पितृ अमावस्या ही तिथी अतिशय महत्वाची मानली जाते. तर ही अतिशय महत्वाची अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच या सर्व पितृ अमावस्येला महालय अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी काही महत्वाचे नियम सुद्धा आपल्याला पाळायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्वाची अशी माहिती शेअर करणार आहे. तर उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी एक वेळ तुम्ही उपाशी राहिला तरीही चालेल, पण घरामध्ये चुकून सुद्धा तुम्हाला या तीन पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. तर तुम्हाला आयुष्यभर याचा पश्चाताप करावा लागेल आणि घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येऊ लागेल, घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल. तर असे कोणते पदार्थ आहेत ज्याचं आपल्याला सेवन करायचं नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा तर पहा, अमावस्या हा दिवस जितका शुभ मानला जातो तितका वाईट सुद्धा मानला जातो. कारण या अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो आणि ही नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो काही लोकांवरती तुम्हाला दिसून येतो. जसं की घरामध्ये तुम्ही अशी काही व्यक्ती पाहिली असेल की ती इतर दिवशी खूप चांगली असते, पण अमावस्या किंवा पौर्णिमा आली की ती अचानकपणे त्याचा अंग भरून येतं, हातपाय दुखायला लागतात, डोकं दुखतं किंवा अशी एखादी व्यक्ती ती इतर वेळेला खूप शांत असते पण अमावस्या आली की ती अचानकपणे चिडचिड करायला लागते. त्या व्यक्तीचा स्वभाव जो आहे तर तो अतिशय रागीट होतो आणि हा जो त्रास आहे तर हा एक किंवा दोन दिवस तर त्या व्यक्तीला होत असतो. आणि हा त्रास सर्व लोकांना होतो असं नाही, तर घरातल्या एखाद्या व्यक्तीला हा त्रास जो आहे तर तो होत असतो. आणि हा त्रास सुद्धा आपल्या स्वतःच्या चुकीमुळे होत असतो, कारण अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचं, काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं.
जर आपण त्या नियमांचं पालन नाही केलं तर आपल्या मागे अशा प्रकारच्या समस्या, अडचणी ज्या आहेत तर त्या लागत असतात. आणि म्हणूनच तुम्हाला आज मी काही विशेष असे पदार्थ सांगणार आहे, तर ते तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ते ग्रहण करायचं नाहीयेत. जर तुम्ही हे पदार्थ ग्रहण केले तर कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात आणि याचा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तुमच्या मागे दुःख, संकट, अडचणी येऊ शकतात. लक्ष्मीही तुमच्यावरती नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाईल आणि त्यामुळे आपल्याला हे जे पदार्थ आहेत तर या दिवशी याचं सेवन करायचं नाहीये. अमावस्या म्हणजे अमावस्याचा दिवस, ज्याला विशेष प्रकारचं अन्न सेवन करण्यासह काही कार्यासाठी सुद्धा अशुभ मानलं जातं आणि त्यामध्ये पहिला पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. अमावस्येच्या दिवशी मांस, मासे, अंडी खाणं टाळण्याची प्रथा आहे, कारण हा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार हा नकारात्मक स्पंदने निर्माण करतो असं म्हटलं जातं. यामुळे व्यक्तीच्या मनावरती नकारात्मक गोष्टींचा परिणाम होत असतो आणि म्हणूनच या दिवशी मांसाहार हा करू नये. यानंतर पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे कांदा आणि लसूण. काही लोक अमावस्याच्या दिवशी कांदा आणि लसूण सुद्धा खाणं टाळतात, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि हे तामसिक पदार्थ जे आहेत तर ते नैवेद्यामध्ये वापरले जात नाहीत आणि म्हणूनच आपण कुठलाही नैवेद्य तयार करत असताना त्यामध्ये कांदा आणि लसूण जो आहे तर तो वापरत नाही आणि या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा केलं जात नाही आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण खाणं सुद्धा टाळायचं आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अमावस्या अमावस्येच्या दिवशी उरलेलं अन्न म्हणजे शिळं अन्न सुद्धा खाऊ नये असं म्हटलं जातं. अमावस्येला शिळं अन्न खाणं हे अतिशय अशुभ असं मानलं जातं आणि या दिवशी घरामध्ये ताजे शिजवलेले अन्न जे आहे तर ते सेवन करावं. यानंतर पुढचा पदार्थ म्हणजे या दिवशी तुम्हाला जर कोणी पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचे पदार्थ किंवा पांढऱ्या रंगाचा भात, पांढऱ्या रंगाची खीर हे जे पदार्थ असतात जर ते तुम्हाला कोणी खायला दिले तर ते चुकून सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाहीये. मग तुमच्या घरा शेजारची एखादी अगदी जवळची व्यक्ती आहे किंवा तुमचा जवळचा मित्र आहे, तुमचे अगदी जवळचे नातेवाईक आहेत आणि त्यांनी कोणीही तुम्हाला जर या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा प्रसाद जरी तुम्हाला खायला दिला तरी सुद्धा तो तुम्हाला चुकून सुद्धा सेवन करायचा नाहीये. कारण अमावस्या हा जो दिवस असतो तर या दिवशी लोक तांत्रिक क्रिया जे आहे तर ते त्यांच्यासाठी करत असतात आणि हा दिवस त्यासाठी खूप महत्वाचा असतो. आणि हे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर ते लोक आपला जो शत्रू असतो तर त्या शत्रूला बर्बाद करण्यासाठी, त्या शत्रूचा वाईट करण्यासाठी काहीतरी तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. आणि या तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या पांढऱ्या वस्तूंमधनं म्हणजे पांढऱ्या मिठाईंमधनं खूप लवकर होत असतात आणि त्यामुळे आपला कितीही अगदी जवळचा मित्र असला किंवा एखादी जवळची व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीने आपल्याला ही जर मिठाई खायला दिली असेल तर तुम्हाला याचं सेवन हे करायचं नाहीये. कारण या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा खूप जास्त असतो आणि हे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात तर ते आपल्यावरती अशा प्रकारच्या काही तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या करू शकतात आणि म्हणूनच तुम्हाला ही गोष्ट जी आहे तर ती आवर्जून लक्षात ठेवायची आहे.
यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये तुम्हाला वांग्याच्या भाजीचं सेवन करायचं नाहीये. या दिवशी वांग खाणं सुद्धा टाळलं जातं. या दिवशी वांग्याची भाजी, त्याचबरोबर कोबीची भाजी, मुळा यासारख्या भाज्या ज्या आहेत तर याचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाहीये. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे लाल भोपळा. तर पहा, लाल भोपळा सुद्धा या दिवशी कापला जात नाही, ज्याला अख्खा भोपळा असं म्हटलं जातं, तर हा भोपळा सुद्धा कापला जात नाही. या दिवशी तुम्हाला नैवेद्यामध्ये लाल भोपळा जो आहे तर तो लागत असतो. पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आपण ही मिक्स भाजी बनवत असतो आपल्या पितरांसाठी, तर त्यामध्ये लाल भोपळ्याचा वापर अवश्य केला जातो. पण हा लाल भोपळा जर तुम्हाला कट करायचा असेल अख्खा, तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच कट करून ठेवायचा आहे आणि उद्या तुम्हाला तो कट करायचा नाहीये. तुम्ही नैवेद्यामध्ये नक्कीच वापरू शकता. त्यानंतर तुम्ही जो दुधी भोपळा आहे तर तो सुद्धा या दिवशी कट केला जात नाही, तर भोपळा सुद्धा या दिवशी बनवला जात नाही आणि म्हणूनच दुधी भोपळ्याचं सेवन सुद्धा या दिवशी आपल्याला करायचं नाहीये. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी काळे चणे जे असतात तर याचं सुद्धा सेवन केलं जात नाही आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काळ्या चण्यांची जी भाजी असते तर ती सुद्धा बनवायची नाहीये आणि हे चणे सुद्धा आपल्याला खायचे नाहीयेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आंबट पदार्थ खाणं सुद्धा टाळलं जातं, म्हणून या दिवशी तुम्हाला लोणचं जे असतं तर ते सुद्धा खाणं टाळायचं आहे किंवा इतर कुठलेही आंबट पदार्थ जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी खायचे नाहीयेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.